मँग्रोव्हच्या जंगलामध्ये आलोय, तर त्याचा पगोल टाकतोय बघा. लोकेशन बघा आजची आपली आजची बोनी पहिला धांड्या आलाय बघा, चांगली साईजचा आलाय बघा, एक नंबर कडक साईज. हे बघा मंडळी, दोन एकाच पगोलीन दोन कडक काम
तुम्ही पडला बा. राहू दे राहू दे राहू दे.
गेला मंडळी, एक नंबर. काला बघ, काला काला कुर्ली आली, कुर्ली पहिली कुर्ली आपली. कसले आले पहिल्याच पालोनीत काम पच्चीस. कसले मोठे मोठ्या साईजची बघा चिंबोरी. नमस्कार मंडळी, तर मी Sunil Kudi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, आज बऱ्याच दिवसानंतर आज आलोय, पगोलन आलोय. चिंबोरे पकडण्याचा टार्गेट असणार आहे. बघूया आज कशा प्रकारे चिंबोर लागतात. हा मोठा उदाहरण सुद्धा आहे, त्यामुळे फक्त दोन ते तीन फक्त पालवणी होतील. आणि आपल्या पगोल्या बघा, वीस एक पगोल्या आणल्यात. हे बघा खास बघा त्यासाठी वाला स्पेशल वाला वाला कोंबडीचे पाय असे आपला चारा असणार आहे. आजचा लोकेशन बघा, हा बघा जबरदस्त असं लोकेशन बघा. आजूबाजूला नुसतीच मँग्रोव्हची झाडी आणि आपल्यासोबत आज करण असणार आहे. करण सोबत आज आपण चिंबोरी बघणार आहोत. व्हिडिओ न स्किप करताना बघा आणि बघूया आज कशा प्रकारे चिंबोर लागतो. नक्कीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघा भेटेल. चला व्हिडिओ न स्किप करताना बघा. बघा पाण्याचा यावरची सुरुवात झाली आणि बघा पगोळी टाकायची सुरुवात केलेली आहे. मोठा उदाहरण, त्यामुळे पाणी सुद्धा जोरात भरते बघा कशा प्रकारे पाणी चाललंय वरती. आणि बघा मँग्रोव्हच्या जंगलामध्ये आलोय, तर त्याचा पगोल टाकतोय बघा. लोकेशन बघा आजची आपली जबरदस्त खतरनाक अशी लोकेशन आहे. लोकेशन बघा आणि त्याचा पगोल टाकतो आता. चला सर्व आता पगोल टाकून घेऊया, त्यानंतर एक पालवताना भेटूया. दहा ते पंधरा मिनिटात एक पगोल टाक पालवताना भेटूया. बघ म्हणजे दहा मिनिटं झालेत पगोल टाकून. आता आलाय पहिली पालवणी करण्यासाठी. बघूया जे काय असेल ते नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल, कारण कोण ना कोणतरी येतच असतो. जे काय भेटेल ते नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. भयानक अशी जागा आहे, तिथंच कोण पगोल लागले आता. बघा आपली आजची बोनी पहिल्या धांड्या आलाय बघा, चांगली साईजचा आहे. बघा साईज बघा, चांगल्या साईजचा आलाय बघा. आपल्या पहिल्याच बोनीचा चिंबोरा स्वतःचा बांधताना बांधण्याची पद्धत सुद्धा बघा.
बघा चांगला आलाय बघा, सुरुवात बघा. कुर्ली आली, कुर्ली, पहिली कुर्ली आपली.
ना
हम्म
काढाच आहे ना.
अटकते रे. काय काय गेल्या गेला
पान
चिंबोरा बघ, चिंबोरा कसला आलाय, कडक आहे बघा मंडळी, एक नंबर. काला बघ, काला काला कडक साईज आहे, एक नंबर साईज, बिग साईज. काय झाला हे बघा मंडळी, दोन एकाच पगडून दोन कडक काम
पडला बा. राहू दे राहू दे राहू दे.
गेला मंडळी, फाटला म्हणून तो गेला कसा काय. शा दोन चांगल्या साईजच्या एक गेला हाय. यो बघा कसला कुर्ली, एक डुकी आहे पण कुर्ली आहे बघा. काम पच्चीस म्हणजे पहिल्याच पाहिलं आपला गेली बघा मंडळी, ते पण नेली अशी काढायला लागते आपल्याला. हे बघा मंडळी कसले आले पहिल्याच पालवणीत काम पच्चीस, कसलं मोठ्या मोठ्या साईजची बघा चिंबोरी, काम पच्चीस आहे आज. पहिल्या पालवणीमध्ये चांगली चिंबोरी ती बघा, पहिल्या पालवणीची चिंबोरी. आणि बघा तीन आपले पगोले सुद्धा खाल्यात बघा.
वाटोळा केला पगोल्यांचा. आपली जागा होती ते सुद्धा बदलावं लागली, कारण ते मस्त चिंबोळीच होते, जागा सुद्धा बदलली. आता बघूया दुसऱ्या ठिकाणी पगोल टाकल्यात, त्यात आता पालावरती चाललंय. हा बस आहे ना चांगलं. तर बारीक मोठे आता आपल्याला गोळा करावं लागणार आहेत.
चांगले जागे ना आहे.
आलंय बघा, एक नंबर कडक साईज. कुठली कुठली आली बघा, आलाय बघा, नुसती खाली खाली चिंबोरी. हे आला बघा, कसला आहे बघ, एक नंबर. यो बघा अजून एक कडक काम पच्चीस आहे.
पाला पाला टाका.
यो बघा एक नंबर काम पच्चीस, खतरनाक साईज,
नाही, आपण चिंबोरीच काढली असते यार.
कडक साईज आलाय बघा मंडळी. कसला आहे आलाय बघ, कसला हा बघ, दानक्या साईज हा बघा. अजून एक सगळे एक डुके येतात कसं ना, दोन डुके. कुर्ली आहे, कुर्ली आहे बघा, नुसत्या कुर्ल्या आज तुम्हाला बघायला भेटतात. यो बघा अजून एक आलाय, आला बघा, काढता काढता चिंबोरी येतात आणखी. ही बघा मंडळी, काढता काढता चिंबोरी आलेली. चला पगोल सुद्धा काढल्यात आपण आता, तुम्हाला दाखवत होता आज आपल्या होती चिंबोरी.
बांधल्यावर तुम्हाला सर्व दाखवतो.
हा चिंबोरी तुम्हाला बांधल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चला बघा इथं आता घरी घेऊन तुम्हाला दाखवतो चिंबोरी आजची आपली होती ती.
आपली आजची चिंबोरी एक नंबर काम पच्चीस. थोडी चिंबोरी पहिलीच पालन फक्त आपली आली, त्यानंतर थोडी चिंबोरी कमी आली. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नसेल त्याला सबस्क्राईब देखील नक्की करा. आपण अशाच प्रकारच्या नवीन मासेमारीचे व्हिडिओ घेऊन असतो. चला भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओ. Bye bye.